नमस्कार, Kappi's Recipes आपलं स्वागत आहे. आज मी इथे rice Cheese patties बनवलेत. ते पॅटीज कसे बनवलेत ते दाखवते आणि त्यामध्ये मी चीज घातलेले आहे, मॉझरेला चीज घातलेले आहे. हे बघा कसं छान दिसतंय चीज गरम झाल्यानंतर. आणि ते राईस चीज कटलेट कसे केले ते तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे हा fodanicha bhat आहे. हा fodanicha bhat म्हणजे शिळा भात फोडणीला घातलेला नाहीये. मी काय करते, ताजा भात करून तो फोडणीला घालते. त्यातला तो उरलेला आहे, वाटीभर भात उरला होता. तो भात आता मी काय करणार आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून तो बारीक करून घेणार आहे. त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता आहे, बटाटा आहे, ते सगळं आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामुळे त्या भाताला चव छान लागणार आहे. हे पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेतले आणि असं बारीक करून घेतले. हे बघा कसं छान झालंय बारीक. आता मी ते एका भांड्यामध्ये काढून घेते आणि भांड्यात काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अजून काही त्यामध्ये पदार्थ टाकायचे ते टाकूया आपण. हे बघा, मिक्सरमधून भात काढल्यानंतर असा थोडा चिकट झालाय, मॉइश्चर त्याला जास्त आहे. त्याच्यामुळे आपण काय करायचंय, त्यामध्ये घालायसाठी कपभर पोहे घ्यायचे. जाड पोहे आपण रेग्युलर कांदा पोह्याला वापरतो ते आपण मिक्सरमधून काढायचे आणि त्याची पावडर करून घ्यायची. आणि ती पावडर आपण भातामध्ये टाकल्यानंतर त्या भातातलं मॉइश्चर थोडं कमी व्हायला मदत होणार आहे. हे बघा, मी आता त्या भातामध्ये ही पोह्याची पावडर घालून घेते आणि पॅटीसला थोडे कुरकुरीत होण्यास मदत होईल. आणि ती पोह्याची पावडर घालून झाल्यावर मी थोडीशी पावडर एकत्र करून घेते आणि ते एकत्र करून झाल्यानंतर त्यामध्ये आता पुढे मसाले घालूया आपण. मी त्यामध्ये इथे लाल मिरची पावडर घातली आहे, 1.5 चमचा घातली आहे लाल मिरची पावडर. किचन किंग मसाला 1.5 चमचा घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालते. आणि इथे बघा मॉझरेला चीज आहे, ते 2 टेबलस्पून आहे, ते मी घालते. आणि त्यानंतर अजून एक मी काय करणार आहे, चीज क्यूब असतो तो चीज क्यूब किसून घालणार आहे. आणि चीज किसून झाल्यानंतर छानपैकी मूठभर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये घालून हे सगळं पीठ एकत्र करून घेणार आहे. छान मस्त एक गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि पोह्यामुळे काय होतं, भाताचा चिकटपणा कमी होतो. हे बघा, छान असं पीठ मळून झालेलं आहे. आता त्याच्यावरती आपण झाकण घालून 5 मिनिटांसाठी ठेवून देऊया, जेणेकरून पोहे भातामध्ये छान मुरतील. हे बघा कसं मस्त झालंय पीठ. आणि आता काय करणार आहे, ह्या पिठाचे मी पॅटीस करणार आहे. याआधी माझ्या चॅनलवर बऱ्यापैकी मी अशा राईसच्या रेसिपीज अपलोड केल्या आहेत. त्या रेसिपीजची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता.
हे बघा, अशापैकी मी गोल गोळा करून त्याचे पॅटीज बनवून घेते. हे बघा किती सुंदर झालेत बघा पॅटीज. अशा प्रकारे मी सगळे पॅटीज करून घेते. आणि तुम्ही जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं तर अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. मी अनेक फराळाच्या रेसिपीसुद्धा अपलोड केलेल्या आहेत. मी सध्या गुळाची आणि गव्हाची शंकरपाळी अशी शंकरपाळी केलेली आहे. ची रेसिपी मी शॉर्ट्समध्ये टाकलेली आहे, तिकडे जाऊन तुम्ही पाहू शकता. हे बघा, इथे माझे पॅटीज करून झालेले आहेत आणि त्याला मी लावायला रवा घेणार आहे, बारीक रवा घेणार आहे. हे बघा किती सुंदर झालेत बघा पॅटीज, मस्त दिसत आहेत की नाही. आणि आता इथे मी बारीक रवा घेते. बारीक रवा घेण्याचं कारण म्हणजे ह्यामध्ये चीज आहे. आपण असंच भाजलं असतं पण हे चीज तव्याला चिकटून पॅटीज खराब होण्याची शक्यता आहे, म्हणून थोडंसं त्याला रव्यामध्ये घोळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे पॅटीज रव्यामध्ये घोळवून घेते. मी इथे शॅलो फ्राय करणार आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता. हे बघा, इथे सगळे पॅटीज तयार झालेले आहेत रव्यामध्ये घोळवून. मी आता तव्याला तेल लावून घेते आणि त्यानंतर त्याच्यावरती व्यवस्थित पॅटीज ठेवून देते. आणि पॅटीज ठेवल्यानंतर त्याच्यावरती तेल फिरवून घ्यायचे, म्हणजे तेल घालून घ्यायचे आपण. आणि तेल घालून झाल्यावर थोडा वेळ ठेवायचे आहे आणि थोड्या थोड्या वेळाने असं आपल्याला पॅटीज परतवून घ्यायचे. असे परतवून परतवून आपल्याला पॅटीज कुरकुरीत करून घ्यायचे. पुन्हा थोडंसं तेल घालायचे. आपण आता हे पॅटीज कुरकुरीत होईपर्यंत ठेवून देऊया. हे बघा, इथे पॅटीज कसे छान दिसत आहेत बघा, कुरकुरीत झालेले आहेत पॅटीज. पॅटीज व्हायला जास्त वेळ नाही लागत. आतमध्ये भात आहे, भात शिजलेला आहे. पोहे काय पोहे असेच सुद्धा खाऊ शकतो, त्याच्यामुळे पॅटीज काय पूर्ण असे शिजायला पाहिजे असं नाहीये. हे पहा, इथे पॅटीज तयार झालेले आहेत. मी पॅटीज सर्व करते. मी इथे टोमॅटो सॉस बरोबर पॅटीज सर्व करते. हे बघा किती सुंदर दिसतायत की नाही, मस्त पॅटीज झालेत. हे बघा, मी इथे पॅटीस एक तोडून दाखवले. चीज घातल्यामुळे पॅटीस तोडल्यानंतर कशी चीजची तार येते बघा, म्हणजे किती सुंदर झालेत पॅटीस.
चला तर मग कशी वाटली rice चीज पॅटीसची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.